Prabandhbhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
मालेगाव शहरात सुरू असलेल्या भुयारी गटारी संदर्भात आज विविध संघटना व विविध पक्षातर्फे आयुक्त रवींद्र जाधव यांना सदर भुयारी गटारीचे काम हे निकृष्ट असून त्याची डिझाईन अयोग्य असल्यामुळे 520 कोटीचा निधी अक्षरशः वाया जात आहे. तसेच सदर चूक ही शहर अभियंता यांची असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई व्हावी, अन्यथा माननीय आयुक्तांविरुद्ध मुंबई उच्च न्यायालयात दाद मागू व तीव्र आंदोलन छेडू असा इशारा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समितीच्या लेटर हेडवर दिला असून आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती, सार्वजनिक नागरी सुविधा समिती, एकता मंडळ, हिंदू मुस्लिम एकता संघटना आदी विविध संस्थेतर्फे व इतर सामाजिक कार्यकर्त्यांच्या सह्या या निवेदनावर आहे. यावेळी कोण काय बोलले, काय लावले आरोप, काय म्हणणं आहे नागरिकांचं, आधी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओ बातमीद्वारे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
लावणारे आपलेच महापालिकेचे अधिकारी आहेत.
क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समिती त्या सर्वपक्षीय विचारमंच आज या ठिकाणी मालेगाव शहरात जो 6 इंची पाईपलाईन चालून एकदम जो सपाटा लावलेला आहे भुयारी गटारीचा, त्या संदर्भात सर्वपक्षीय नेते या ठिकाणी आपली बाजू मांडण्यासाठी आपल्याला सांगण्यासाठी आलेले आहे की मालेगाव महानगरपालिकेची जी पाईपलाईनचं काम चालू आहे ते आपण त्वरित बंद करावं आणि 520 कोटी रुपयाचे नुकसान होऊ नये यासाठी संपूर्ण मालेगावकर व मालेगावकरातले जे प्रत्येक वेळेला वेळोवेळी समस्यावर मूलभूत सुविधांवर जे आवाज उठवतात या ठिकाणी हे सर्व समाजसेवक आलेले त्यांची बाजू आपण ऐकून घ्यावं आणि तात्काळ आपण काम बंद करावं अशी आपल्याला विनंती करतो. मी विनंती करतो.
शहरासाठी अत्यावश्यक आहे. काम निश्चित चांगल्या स्वरूपाची योजना आहे. ही योजना केंद्र गव्हर्नमेंटची आहे. 500 कोटीची योजना जर नियमाप्रमाणे आणि तांत्रिक दृष्टिकोन ठेवून जर व्यवस्थितशीर होत असेल तर आमचं काहीच म्हणणं नाही. परंतु ज्या ज्या वेळेस ते काम चालू होतं त्या त्या वेळेमध्ये क्वालिटी वेगळी दाखवली जाते. विकास आराखड्याप्रमाणे जरी गावाचा विकास करू इच्छित असेल सरकार किंवा महानगरपालिका, पण त्या पैशाचा सदुपयोग झाला पाहिजे. जर तिथे पाईपची साईज जर मोठी असेल तिथे 6 इंची का टाकण्यात येते? बरं ठीक आहे, तुमची 6 इंची पाईप असेल त्याचा आम्हाला विरोध नाही, परंतु आज मितीला ज्या ज्या टायमाला त्या ठिकाणी गांगुर्डे साहेबांना उपस्थित प्रश्न विचारले गेले की बुवा याची एस्टिमेट कॉपी द्या, ते म्हणजे आम्हाला अधिकार नाही. असं कोणतं काम आहे?
का ज्याचा अधिकार त्यांना नसावा, अधिकार काय आहे हे तर कळायला पाहिजे का नाही? हे जेव्हा अधिकाऱ्यांच्या तोंडून ऐकण्यात येतो संभ्रम निर्माण होतो. त्या अधिकाऱ्यांना आम्ही घेराव घालायचा का, त्या अधिकाऱ्यांची उचल करायची का? जबाबदार तुम्ही आहात आणि तुमच्याकडे तक्रार करण्यासाठी हे सर्व स्तरातले लोक आज तुमच्याकडे आलेले आहेत. तर तुम्ही जर योग्य असाल तर आमचं काही म्हणत, पण अयोग्य असाल तर त्वरित थांबवलं पाहिजे.
अंडरग्राउंड पाइपलाइन का काम चालू है, ड्रेनेज का. अभी इसमें आप लोग बोल रहे हैं कि सिर्फ जो घर के अंदर से जो बाथरूम का पाइप आने वाले है, बाथरूम का पाइप आने वाले वो सिर्फ उसके अंदर जोड़ने बोल रहे हैं. बाकी घान कहाँ जाएगी, बाकी कचरे कहाँ जाएंगे, बारिश का पानी कहाँ जाएगा? और इसको कौन कंपनी, किस कंपनी को उसको यहाँ लाकर मालेगाव में घुमाए हो, वो किस तरीके से उसने डिजाइन किया है. 100 mm 150 mm का सिर्फ पाइप डाल रहे हैं अंडरग्राउंड ड्रेनेज में. हम लोग छोटे छोटे थे जब शब्बीर सर के टाइम में वो अंडरग्राउंड लाइन पाइप जो डाला गया 1 मीटर का है कम से कम, तो डिजाइन कौन सी कंपनी ने किया है उसका जरा सा वो बताना चाहिए ना आप लोगों को. और किसने उनको गांव में घुमाया है कि 6-6 इंच की 1-1 फीट की पाइप डाल रहे हैं अंडरग्राउंड के अंदर, किस तरीके से डिजाइन हुआ है वो चीज? कल क्या डाल देंगे हम. और अभी 500 कोटी का वो है बजट, वो करते करते ये 800-900 में लेकर चले जाएंगे, तो ये पूरा पैसा गड्ढे में डाल देना हमने. उसका किसने डिजाइन किया, उसका जिम्मेदार कौन है, उससे पूछना चाहिए ये कि पूरे गांव का पैसा मरकजी गवर्नमेंट का हो किसका भी हो, गरीब गरीब आवाम की जेब से टैक्स के है ना, टैक्स के पैसे पूरे खराब हो रहे हैं. डिजाइन जो कंपनी ने किया है उसको जवाबदार बताओ, और उसको हमारे कारपोरेशन के किस ऑफिसर ने ले जाकर उसको गांव घुमाया है उसको जवाबदार बनाओ. उससे ये पूछो कि ये यानी 300 mm की पाइप डाल रहे हैं, 1 मीटर की पाइप की जगह 300 mm का पाइप डाल रहे हैं, ये कौन सा तरीका है, किस तरीके से डिजाइन हुआ ये सब चीज का.
विकासासाठी 2023 आणि 24 हे सुवर्ण अक्षरात आपल्याला लिहायचं आहे, परंतु हे 24 सुवर्ण अक्षरात जातं का अपघातांचं वर्ष होतं हा प्रश्न मालेगावच्या जनतेमध्ये पडलेला आहे. महत्त्वाचा मुद्दा आम्ही ह्या ठिकाणी घेऊन आलो आहोत तो म्हणजे भुयारी गटारच्या कामाबद्दल. संपूर्ण शहर आपण खोदायला सुरुवात केलेली आहे. हे खोदत असताना पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे जून महिन्यानंतर आपण ऑक्टोबर महिन्यापर्यंत सर्व कामं खोदायचे असतील, रस्त्यांचे असतील, हे कामं आपण थांबवत असतो. इमर्जन्सी कामं आपण करायला सुरुवात करतो. परंतु शासनाचा हाच आदेश आपण धाब्यावर बसून मालेगाव शहरात कुठेतरी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी विकास दाखवायसाठी महापालिका प्रशासन राजकीय दबावाला बळी पडून शहरातल्या नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करतात. मालेगाव शहरातील सोयगाव भागामध्ये आज एका बहिणीला त्या चिखलात आपले रुताव लागलं, एक सकाळी गाडी फसली. अशा पद्धतीने जर हे होत असेल तर किती अपघात घडत असेल हा प्रश्न आमच्या सर्वांपुढे पडलेला आहे. राहिला विषय ज्या 520 कोटीचं जे टेंडर देण्यात आलेलं आहे, या टेंडरबद्दल जर बोलायचं झालं तर हे टेंडर कोणत्या दबावात दिलं गेलं, त्याची मॅच फिक्सिंग कशी झाली, ज्यांनी विरोध केला ते नंतर कसे सेटल झाले, ज्यांनी पहिलेच या टेंडरवाल्याला आणायसाठी मालेगावात कशा पद्धतीने हस्तक्षेप केला, या सगळ्या गोष्टी जनतेला अवगत आहेत. याची सगळी चर्चा गेल्या 6 महिन्यापासून मालेगावकर ऐकतात आहे. परंतु मनपा प्रशासनाने हा जो गुजरातचा अदानी आणलेला आहे, हा अदानी, हा देशाचा अदानी, हा मालेगाव महानगरपालिकेची तिजोरी लुटायला आणला आहे का, हा प्रश्न आमच्या मालेगावकरांच्या मनामध्ये भेडसावतो आहे. कारण ज्या 6 इंची लाईनी आपण ड्रेनेजच्या जॉईन करण्यासाठी वापरता, त्या घरातून आपल्या सर्वसामान्य नागरिकाच्या घरातून ड्रेनेजचं पाईप काढण्यासाठी 4 ते 6 इंचाचा पाईप काढला जातो, जो शोषखड्ड्यामध्ये अटॅच केलेले आहे आज रोजी मालेगाव शहरामध्ये. आणि त्या शोषखड्ड्यामध्ये एका घराच्या ड्रेनेजचं पाणी काढण्यासाठी 6 इंचाचा पाईप वापरला जातो. आज तुम्ही जे 10-10 घरांसाठी एक एक चेंबर बनवतात आहात, त्या ठिकाणी 6-6 इंचाचे किंवा 4-4 इंचाचे 10 घरांचं पाणी एकत्र येणार आहे आणि त्या पाण्यातून ते 6 इंचाच्या पाईपलाईन मध्ये जाणार आहे. साहेब, सगळ्यात महत्वाचं पालिकेचे 520 कोटी म्हणजे शासनाने दिलेलं जरी अनुदान असलं तरी हे मालेगावकरांच्या जनतेच्या हिताचं अनुदान आहे. हे 520 कोटी पाण्यात घालण्याची जबाबदारी कोणाची असेल हे पण आपल्याला स्पष्ट करावं लागेल. शहराचा हिताचा हा प्रकल्प असला आम्हाला याला विरोध करायचा नाही, पण महत्वाची गोष्ट, सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की अदानीचे लाड करण्यासाठी मालेगाव महानगरपालिकेने नॉन टेक्निकल गोष्टीला प्राधान्य देऊ नये. प्रत्येक ठिकाणी एकच टेक्निक वापरली जाते असं काही होत नाही. प्रत्येक शहराप्रमाणे त्याची गरज वेगळी असते, प्रत्येक शहराची निकड वेगळी असते, प्रत्येक वस्तीची निकड वेगळी असते. आपल्या भागामध्ये वेगवेगळ्या नाल्यातून पाणी जात असतं, वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या चढ उताराचा हा गाव आहे. या ठिकाणी 6 इंचाची पाईपलाईन कशी सक्सेस होईल हे आपण टेक्निकली प्रूव्ह करून दिल्याशिवाय हा प्रकल्प पुढे घेऊन जाऊ नये. त्याचबरोबर ज्या पावसाळ्यात या सगळ्या लाईन खोदल्या जात आहे, यांचं फिलिंग अतिशय बोगस पद्धतीने चाललेलं आहे. कोरलेली मातीच ते पाईप टाकून बुजली जाते आहे, ती मातीमुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे. हे सगळं जर बघितलं तर या शहराची वाट लावण्याचं काम मनपा प्रशासन करत आहे. ही वाट लावण्याचा धंदा मनपा प्रशासनाने राजकीय दबावातून घेतलेली सुपारी थांबवावी अशी आमची आपल्याला विनंती आहे. या प्रकल्पाच्या टेक्निकल सँक्शन्स किंवा त्याची जागेवरची प्रत्यक्ष सक्सेस जोपर्यंत मिळत नाही, जोपर्यंत ते प्रूव्ह होत नाही की ही योजना सक्सेस होऊ शकते, तोपर्यंत याचं पुढचं काम करू नये अशी.
बारिश का पानी जाएगा कहाँ? मालेगाव के एकदम अच्छा यानी एक अजनबी शहर हो गया, ऐसा लग रहा कि वो पानी सिर्फ गटर का जाएगा, बारिश का पानी जाएगा कहाँ? यानी वो इतने इंच के अंदर, ये समझ के बाहर की बात है। मैंने कल ये बोला, आप सिटी इंजीनियर का जवाब क्या रहता? अरे यार वो पीएमसी वालों ने कर रही, वो ऊपर से भर गया. अरे ये कोई बात नहीं है, तुम्हारे को बगैर, ये शहर तुम्हारा है ना, तुम्हारे को बुलाया बताए बगैर काम हुआ कैसा है वो? अभी बारिश का पानी कहाँ जाएगा? चलो बताओ, ये गटर का हो जाएगा, आगे गटर बंद हो जाएंगी, सब साइड की गटर जो है उसके अंदर कुछ काम नहीं रहेगा. साल भर के बाद वो पानी आएगा बारिश का, 4 महीने बारिश रहेगी, पानी कैसे पास होगा?
1000 ते 1200 कोटी रुपयाचा प्लॅन आपला म्हाडाचा घरकुल योजना या आमच्या बाजूला बसलेले आमच्या शहर अभियंत्याच्यामुळं बट्ट्याबोळ झालेला आहे. त्याचा पहिला नॉस असा होता की संपूर्ण ओपन प्लेस खाली करायचे, संपूर्ण मोठे मोठे रोड जे आहेत ते खाली करायचे, सगळे कुठला डीपी रोड खाली झाला नाही.
DP road
आमची 1200 कोटी रुपयाची योजना बट्ट्याबोळ झाला. आम्हाला मोदी सरकार आलं, अमृत योजना अंतर्गत पाईपलाईन दिली. यांना कळलं पाहिजे होतं की आपण 2 वर्षापूर्वी अमृत योजना आणण्याच्या पहिले आपण सगळे 72-78 कोटी रुपयाची पाईपलाईन आम्ही लोखंडी टाकलेली होती.
UDI SLP UDI
यांना कळलं पाहिजे, यांनी तो सगळा पैसा प्लास्टिकवर खर्च केला आणि MB record केला आणि संपूर्ण त्या ध्यानाचा काळा पाईप टाकून ठेकेदाराचं भलं केलं, यांचं भलं केलं त्यांनी. तिसरी आमची योजना आहे की मोसम नदी सुधार योजना. अनेक पैसा मोसम नदी सुधार योजनेमध्ये येतो. तर मोसम नदी सुधार योजनेचं बघा, आमचे रामदास बोरसे कायम रक्तमिश्रित पाणी, कायम रक्तमिश्रवादी लढू राहिले 10 वर्षापासून.
गेल्या 10 वर्षापासून लढाई चालू आहे, अजून न्याय नाही मिळत.
का लढू राहिले? तर त्याच्यानंतर तुम्ही जे युती प्रोसेस ध्यानामध्ये मोठ्या केमिकल कंपन्या चालू आहे, त्याच्यासाठी ते पाप झाकण्यासाठी तुम्ही महानगरपालिकेचं म्हणा, PWDचं म्हणा, पैसा खर्च केला आपल्या मालेगाव महानगरपालिका अखत्यारीत. तो प्रोजेक्ट तुम्हाला सांगतो सिमेंट गटारचा फेल झालेला. आत्ता जाऊन बघा, चालू प्रोजेक्ट आहे या 2 वर्षाचा कालावधीचा. त्याच्यानंतर आत्ता चालू मी ज्या प्रभागात राहतो ईदगाह मैदानचं मी गेल्या 2016ला मी इथं आंदोलन केलं. यांनी त्या आंदोलनाचा माझा मजाक उडवला. 25 लाख रुपये मी जनरल फंडात धरलेले होते. जनरल फंडात धरत असताना यांना फार शोक आहे, काही बी कुठे बी गोष्ट फंड उरला का तो तात्काळ कसा वर्ग करायचा. अधिकारी मस्त अधिकारी जे आहेत का मस्तपैकी ते बोलून घेतात सत्ताधाऱ्यांना आणि त्यांना हे सगळे आयडिया देणार हे आपले लोक. त्याच्यात महत्वाचा रोल कैलास बच्चा यांचा शहर अभियंताचा. हे आयडिया देतात, हे ते सगळं बजेट वर्ग करण्याचे सगळं प्लॅनिंग देतात आणि बजेट वर्ग करण्याचं खालून पाहिले ती यांचं हे कुठं अटकत नाही, अटकतात ते बांधकांचे पोरं आणि संबंधित जे करोडो रुपये खर्च करून सगळेच्या सगळे तिथं रात्रंदिवस झक मारतात. पाऊस पडला वरून फोन आला मंत्रीचा, यांनी झक मारली तिथं, सेक्शन पण मालेगावचे, डिझेल मालेगावचं, सगळं काही मालेगावचं. आणि ऐकता कोणाचं? महापालिकेचं सगळं काही असून सर हे दुसऱ्याच्या इशाऱ्यावर काम करता. म्हणजे कशासाठी झक मारायची तुम्ही? तुमच्याकडे डिझाईन नाही का, प्लॅनिंग नाही का? तुम्ही 4-4 इंजिनियरांचे पैसे देता महापालिकेच्या पॅनलवर, ते कोणाच्या घशातून काढता, कोणाच्या घशात टाकता ते?
तर हे सगळं काही बट्ट्याबोल चालणार नाही. हा 520 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आहे. याच्यात सगळं मालेगावकरांनी नाकारलेली भुयारी गटर, याच्यात दादागिरी नंगीगिरी तुम्ही कोणाची करू नका. तुम्ही चुकीची डिझाईन दिली, तुम्ही मान्य करा. तुम्हाला गाव समजतं, गाव फिरतं, तुम्ही गावात फिरण्याची डिझाईन घेतली पाहिजे होती, याचा सर्वे केला पाहिजे होता. आता आमचे मित्र बोलले 6 इंची पाईप मांजरीपेक्षा घुसा मोठमोठ्याला झाल्या मालेगाव शहरात. तुमचा काळा पाईप चावून जर ती घुस घुसली तर तुमची एका मिनिटात ती ड्रेनेज चोकअप होणार आहे. हे सगळं मालेगाव शहरांना त्रास होईल असं काम करू नका. त्या मार्केटवर आम्ही एक वर्षापासून त्रास आहे. हे मी आंदोलन का सोडले की तुमच्यासारख्याला आम्ही आंदोलन केले का तुम्ही लगेच एस्टिमेट बनवता आणि कपडा मारणाऱ्या म्हणजे हॉटेलवर कपडा मारणाऱ्या पोरांना ठेकेदार करता, त्यांना लगेच ठेका देता तुम्ही आणि ते चालू ते तो लगेच बकरा होऊन जातो 2 वर्षामध्ये. ही कंडिशन आम्ही आंदोलन केलं तर तुम्ही लगेच त्याचं एस्टिमेट बनवायला लावायचं आणि त्या नवीन पोराला ठेकेदार करायचं आणि त्याच्याकडनं काम करून घ्यायचं, त्याला नंतर बोलून चालून बजेट टाकायचे. हे धंदे आता बंद झाले पाहिजेत. आम्ही शेवटच्या टप्प्यात माझा आमचा अल्टिमेटम ऐकून घ्या की आम्ही तुम्हाला माहिती नाही म्हणून माहिती द्यायला आलेलो आहे. आमचा शेवटचा पॅराग्राफ आहे, ह्या विकास आराखड्यात जर कारवाई नाही झाली, हे सगळी चूक शहर अभियंताची आहे. तर शहर अभियंता सर आम्ही तुमच्या रिटायरमेंटचा टाईम तुम्हाला दोघांवर मुंबई हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करू आणि त्यांची तर सस्पेंडची तर आम्ही आजच सगळ्यांच्या वतीने मागतोय. पण तुमच्यावर देखील या फालतू तुम्हाला काहीच त्याच्यात मिळालं नाही, काही घेणे देणे नाही तुमचं. तुम्ही आल्यानंतर योजना आलेली तर तुम्हाला चुकीची माहिती दिली आहे.
सगळं मी चुकी होती, साहेबांना चुकीची माहिती मिळाली.
या विकास आराखड्याबद्दल तुम्हाला देखील माहिती आहे, तुम्हाला बोलायला लावतं या असं सांगा तसं सांगा. तुम्ही बी आम्हाला येण्यासारखी माहिती देता की सकाळचाच फ्लोअरचं पाणी त्याच्यात जाणार. मी वर्धमान नगरमध्ये ती गटर बंद पाडली, एका बंगल्याचा आउटलेट 8 इंची आणि तुम्ही 6 इंचीची अगरबत्ती त्या तिथं टाकू राहील. म्हणजे सगळे धंदे बंद झाले पाहिजे. म्हणून या हा तुम्ही आता साधारण समजायला आम्ही कागद देत होतो, आता तुमच्या गाड्या आणून तुम्हाला जागेवर सबत शिकवलं जाईल याची नोंद घ्यावं.
अरे वो क्या बोलते तुम्हारे लोग साहब, क्या वो डिजाइन
आणि हे सगळं आम्ही तुम्हाला निवेदन देतो.
पाणी जातं, लोक गोदड्या घेऊन कुठं झोपायचं लोकांनी? अशी कोणत्या प्रकारची तुम्ही भुयारी गटार करता? तुम्ही काय नॉलेज वापरता का नाही? पाणी कसं जायला पाहिजे?
कोणत्या ठिकाणी भेटायचं?
हे आपलं जे ITI colony, ITIचा रोड, ती पूर्ण लाईनच्या लोकांच्या घरात पाणी जातं
हा
मोची कॉर्नर.
मोची कॉर्नरला.
त्या ठिकाणचे त्या गांगोड्याचे आम्हाला नाही पाहिजे.
क्या?
ती योजना आम्हाला नाही पाहिजे, नाही पाहिजे साहेब आम्हाला ती योजना.
नाही, सगळीकडेच आहे, आपल्याकडेच नाही आहे, सगळीकडेच आहे.
तुम्ही याचा अर्थ का तुम्ही जे बोलतायत ना, तुम्ही ठेकेदारची बाजू घेऊन बोलताय काय?
बापू, सगळीकडेच ही परिस्थिती आहे.
नाही साहेब, चुकीचं बोलतायत तुम्ही.
नाही, सगळीकडेच आहे ते.
आमची मागणी काय आहे? सर्वे कोणी केला निखिल भाऊ?
साहब फिर ये नहीं, ये जो है अंधेरे में रखा गया है।
कशा पद्धतीने केला? म्हणजे तुम्ही मालेगावच्या लोकांना काही वेडा समजतायत का?
तो प्रशासनाला सांगताय सर.
आवाम को अंधेरे में रखे, टैक्स पेयर लोग को
नहीं, ये आपने जो किया।
शासनाने जो पैसा दिला
अंधेरे में रखा गया.
एक मिनट सुनो, पूरे हिंदुस्तान के अंदर ऐसा है क्या क्या गटर का पानी अलग जाएगा, बारिश का पानी अलग जाएगा?
त्याचा काय हरामाचा पैसा आहे का?
कोई अछूत है क्या पानी?
बताओ बताओ.
है ना, है, ऐसा ही है.
मुझे ये बताओ ना, फिर इसका मसला अभी तुम कैसे हल करेंगे? हमको पहले जो पानी का, बारिश का जो पानी का मसला है ना, पहले हमारे को क्लियर करके दो. बाकी जो बाथरूम टॉयलेट का पानी है ना, हम तब करेंगे जब तुम करते हो ना, हमको गिरवा के दो.
भैया 6 इंच और 8 इंच नहीं चलेंगी चलेंगे नहीं वो.
चलेंगी नहीं, 1 मीटर का पाइप होना.
इसके पहले मालेगाव के अंदर एक मिनट सुनो बच्चों, साहब साहब को
वेगवेगळे डिझाईन असतात. प्रत्येक भागात किती पॉप्युलेशन आहे, जसं साहेबांनी सांगितलं पॉप्युलेशन आहे, तर इथे जे आहे ते मॅनहोल 1 ते 2 त्या भागात किती पॉप्युलेशन आहे, त्या भागात पॉप्युलेशन येणारी सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला जर 135 लिटर पाणी येत असेल तर तेवढंच तेवढं पाणी त्या पाईपातून जाणार नाही. काही कन्झ्युम होणारे पाणी, बाथरूमचं पाणी असेल, भांडे वगैरे धुतं तिथलं पाणी असेल, ते वेगवेगळ्या डेन्सिटीने किंवा वेगवेगळ्या टायमात, कुणी 8 वाजता, 9 वाजता, 10 वाजता, पुन्हा 5 वाजता, 4 वाजता, असं वेगवेगळ्या साईजने जाणार आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे, हे दोन दोन डिझाईनमधून पास करून घेतात. ते पास यासाठी केला की हाच नकाशा कम्प्युटर असतो, ही कम्प्युटर प्रिंट आहे, हा नकाशा कम्प्युटर प्रिंट असतो, तर तेवढा डिस्चार्ज 135 लिटर, इतके इतके घरं, इतके माणसं, त्यातले इतके पर्सेंटेज पाणी ते पास होते. पास होते तर काय होतंय, समजा सुरुवातीला इथे घर आहे, बरोबर, इथले घर आहे, इथे 150चा येईल, 170, थोडं थोडं पर्टिक्युलर घर आहे, समजा 600चा डिस्चार्ज त्याला सफेद, ज्यावेळेस त्याला वाटलं कम्प्युटरच नाही म्हणतो तो, का तो त्यापेक्षा जास्त डिस्चार्ज आला, ऑटोमॅटिक डायमीटर वाढवतो.
एक मिनिट, तुम्हाला
हा चार्ट आहे ना तोच दिला असतो की ऑटोमॅटिक पुढे पुढे डायमीटर वाढत जाणार.
एकच याच्यात
ये स्कीम होना ही नहीं मालेगाव सर, ये स्कीम
आम्हाला 6 इंची, 8 इंची, 10 इंची पाईपलाईन चालणार नाही. याच्यावर तुम्हाला काय बोलायचं ते करा, डिझाईन करा.
करा.
पुन्हा मालेगाव शहर हे काम होऊ देणार नाही साहेब. आणि जर काम करायचं असेल याला सर्वस्व जबाबदार तुम्ही, मालेगाव प्रशासन.
नाही, याच्यात काय करू, 2-3 दिवसामध्ये पीएमसी जे डिझाईन वगैरे केलं त्यांच्याबरोबर एक मिटिंग ठेवू.
मग शहर अभियंता आम्हाला काय कामाचे?
सर, एक काम करो, सर, एक काम करो, दोनों
एमएमसी का एमएमसी का लोग एमएमसी का क्या क्या एमएमसी का अच्छे अच्छे लोग हैं ना यहाँ.
फिर हमारी जो खुली गटर है ना वो दो, एक ही गटर में पानी जाना चाहिए हमको, दो दो गटर नहीं होना. म्हणजे अपना मसले का हल क्या, सिर्फ अपने बाथरूम में पानी जाते तो इतना 500 करोड़ रुपया खर्चा कर रहे हैं।
त्या नदीमध्ये.
पण कुठेतरी ही योजना जी आहे ती 4 इंची, 6 इंची, 8 इंची पाईपावर चालू शकत नाही. कारण मालेगाव शहरात ज्या ठिकाणी चेंबर देणार आहोत त्या ठिकाणी पावसाचं पाणी त्याच्यात गेल्याशिवाय राहणार नाही, गाळ गेल्याशिवाय राहणार नाही. ढापण आज आपल्या रस्त्यांवरचे जे गटरींचे ढापण आहेत ते बाहेर पडले तर तिथे त्या गटरी चोकअप होतात, त्या काढण्यासाठी आपल्याला जेसीबी लावावा लागतात. इथे घसणारच आहे, हे 1001% सत्य आहे. आणि ते चोकअप झाल्यानंतर ती दुरुस्त करण्यासाठी आपण नाशिकला सेक्शन
सक्शन पंप.
नाही, नुसता हा सेक्शन पंप नाही, ड्रेनेज सेक्शन पंप वापरतो, जेट पंप वापरतो.
आपण याच्या दोन जेट पंप धरलेले आहेत लाखाचे या प्रपोजल.
अहो साहेब, मला एक सांगा.
दोन जेट पंप आहे.
नाही, बरोबर आहे साहेब.
जिथं चोकअप झाले.
आपले जेट पंप मालेगाव शहराच्या
तुमचा मोठा विषय झाला, पटकन क्लिअर करतो. ज्यावेळेस आपले ही या लाईनला घर आहे तर समजा 3 घरं मिळून एक चेंबर आहे, ते चेंबर जरी कोणाच्याही बाथरूममधून जर काही आलं तर तो चेंबर आहे, त्या चेंबरच्या बॉटमपेक्षा हा वर राहील पाईप.
कुठला इथून जो जाणारा, हे सेंटरचे झाले, हे सेंटरचे चेंबर झाले, बरोबर, मध्ये पाईप टाकला. नंतर हे जे राहतील इथून असा क्रॉस पाईप राहील, बरोबर. मग इथे जो चेंबर झाला तो त्याला आपण प्रॉपर्टी चेंबर म्हणतो. त्या प्रॉपर्टी चेंबरचा बॉटम आणि तिथून होणारा आउटलेट याच्यात अंतर राहील. कचरा असा किती जरी गेला तरी तो काही लगेच चोकअप होणार नाही येतो. आणि जरी चोकअप झाला तर प्रत्येक प्रॉपर्टी चेंबर उघडून ते लोक आपण मेंटेनन्स करू शकतो, उघडून त्यातला कचरा काढू शकतो.
अरे साहब, वो चेम्बर जो बना रहे हैं ना, एक मिनट रुको.
साहेब, आज वेगवेगळ्या संघटनेतर्फे, वेगवेगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांतर्फे आपल्याकडे आज निवेदन आले की भुयारी गटाराचं काम त्वरित थांबवावं किंवा भुयारी गटारीच्या संदर्भात त्यांनी काही शंका उपस्थित केलेल्या आहे, तर आपण काय म्हणाले या संबंधात?
आज साधारणतः 3 निवेदनं माझ्याकडे प्राप्त झाली. त्यामध्ये मुख्य विषय हा भुयारी गटार योजनेच्या अंमलबजावणीबाबत होता. त्यामध्ये वेगवेगळ्या शंका तक्रारी निवेदनधारकाकडून करण्यात आल्या. मुख्यत्वे 6 इंची पाईप टाकणं, 8 इंची पाईप टाकणं किंवा पावसाळ्यात खोदाई करून त्याचा नागरिकांना त्रास होणं, शिवाय कर्मचाऱ्यांना माहिती मागितल्यानंतर ती व्यवस्थितरित्या आम्हाला न मिळणं, या मुख्य तक्रारी त्यांच्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगानं मी आणि शहर अभियंता यांनी तांत्रिकदृष्ट्या ही योजना कशी चांगली आहे किंवा कशी चांगल्या प्रकारे राबवता येईल, मी जरी नॉन टेक्निकल असलो तरी थोडक्यात जी माहिती PMCकडून किंवा आमच्या स्टाफकडून घेतली त्यानुसार त्यांना मी माझी बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याशिवायही जर तांत्रिकदृष्ट्या या प्रपोजलची, प्रस्तावाची चांगली माहिती घ्यायची असल्यास पुढील 2 ते 4 दिवसामध्ये एक स्वतंत्र बैठक ठेवून त्यामध्ये कॉम्प्युटराईज प्रेझेंटेशन आणि त्यात PMC असेल, ठेकेदार असेल, आमचे इंजिनियर असतील, शहरातले जे निवेदनधारक असतील ते किंवा शहरातील जे तज्ज्ञ इंजिनियर वगैरे असतील त्यांच्यासमोर त्याचं प्रेझेंटेशन घेऊन ही योजना चांगल्यात चांगल्या पद्धतीने कशी राबवता येईल, त्यांच्या शंकाचं कसं निरसन करता येईल, तक्रारींचं कसं निरसन करता येईल आणि मालेगाव शहराला या योजनेचा चांगला फायदा कशा पद्धतीनं होईल आणि ते होत असताना मग त्याची अंमलबजावणी करण्याबाबत एक बैठक ठेवून निर्णय घेण्यात येणार आहे. लवकरच ती बैठक होईल, त्यांना तो सांगण्याचा प्रयत्न होईल. यानंतर ज्या काही बाबी समोर येतील त्या बाबीनुसार या योजनेचं काम हे सुरू राहील.
धन्यवाद सर, thank you.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.